नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
घायवळ टोळीवर मोक्का, साईड दिली नाही म्हणून गोळीबार व केला होता हल्ला. रस्त्यात गाडीला साईड न दिल्याच्या रागातून तरुणावर गोळीबार तसेच पूर्ववैमनस्यातून दुसऱ्या तरुणावर कोयत्याने वार करणाऱ्या घायवळ टोळीवर पोलिसांनी मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. या कारवाईमुळे शहरात मोठी खळबळ उडाली आहे. सप्टेंबर 17 रोजी गणेशनगर थेरगाव येथील प्रकाश धुमाळ, वय 36 वर्षे, याच्यावर साईड न दिल्याने गोळीबार करण्यात आला. या घटनेनंतर सागर कॉलनीमध्ये वैभव तुकाराम साठे, वय 19 वर्षे, राहणार कोथरूड, याच्यावर कोयत्याने वार करून गंभीर जखमी केले. सलग झालेल्या या दोन हल्ल्यांमुळे परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. कोथरूड पोलिसांनी या प्रकरणात तत्काळ कारवाई करत सहा जणांना अटक केली. त्यात मयूर गुलाब कुंबरे, वय 30 वर्षे, गणेश सतीश राऊत, वय 26 वर्षे, मयंक विजय व्यास, दिनेश रामफाटक, आनंद अनिल चांदळेकर, सर्व राहणार कोथरूड यांचा समावेश आहे. चौकशीत या सर्व आरोपींना निलेश घायवळकडून शस्त्रे पुरवली गेल्याचे उघड झाले आहे. आपली दहशत कमी होत असल्याने धाक निर्माण करा, अशी चिथावणी घायवळने टोळीतील साथीदारांना दिल्याचे समोर आले. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी निलेश घायवळसह मुसा शेख, अक्षय गोगावले, जयेश वाघ यांच्यासह एकूण 10 जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई केली असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप देशमाने यांनी सांगितले. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.